हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर इथे मी करते आता पराठे. पराठे म्हणजे एक प्रकारे चपातीच, फक्त एवढंच की थोडीशी जाडसर आणि त्रिकोणी. आणि इथे पिवळा बटाटा केलेला आहे. एक मिनटं, मी आधी हे काढते नीट आणि मग दाखवते तुम्हाला नीट. तर घरातलं बाकी सगळं काम आवरलंय आणि आणि स्वयंपाक चाललाय. तर असं मस्त पराठा मी करून घेतलेला आहे हा एक. आता इथे दुसरा तव्यात टाकलाय. इथे बटाट्याची भाजी झालेली आहे. खूप छान, मला खूप आवडतं पिवळा बटाटा आणि असे पराठे. चपातीपेक्षा हे पराठे अशा काही स्पेसिफिक भाज्यांसोबत खूप जास्त छान लागतात. तर ठीक आहे, आता स्वयंपाक करतीये, बाकी सगळं झालंय. इथे चपात्या करायच्या त्या अजून. तर चला पटपट आता असंच सगळे पराठे मी भाजून घेणार आहे, छान असे करून घेणार आहे. आणि खूप छान फुगतात, चपात्यासुद्धा फुगतात, पण हे थोडेसे जाडसर असतात ना, त्यामुळे मग खायला खूप जास्त छान लागतात. नक्की असे करून बघा. फक्त त्रिकोणी चपाती लाटायची, थोडीशी जाडसर, बाकी दुसरं काही नसतंय त्याला जास्त. आणि ह्याला तूप वगैरे लावलं तर अजून छान लागतात, पण यांना चहासोबत तूप चालतं चपातीला, जेवणात वगैरे असं नाही आवडत यांना जास्त. आणि खूप खुसखुशीत होतात, प्रत्येक पदर आणि पदर ह्याचा असा मोकळा होतो. असा करून बघा नक्की, मुलांना सुद्धा आवडतात आणि आरू आवडीने खातो सुद्धा.
मम्मी, मी आज उडी मारायला शिकलो. असं असं आणि असं.
कसं कसं
अं, मी हत्ते करून नाही नुसती उडी मारली आणि असं केलं.
हम्म हो का, असं आरूचं काही ना काही चालू असतं.
हत्ते करून नाही तुटत.
तर ठीक आहे, चालेल. चला आता पटपट आधी हे सगळं आवरून घेते आणि मग नंतर ना तुम्हाला भेटते. आणि ऊन सुद्धा खूप जास्त ऊन आहे आणि इथे खाली काम चालू आहे यांचं. थोड्या दिवसांनी कदाचित अंधार वगैरे पडतोय की काय काय माहीत. तर ठीक आहे, चला आवरून घेते सगळं आणि मग नंतर तुम्हाला भेटते. पिपी, अरे माझ्याकडे गाडी गाडी खेळतं बाळ. हो, भोप नाही येत, भोप येत नाही पिल्लूला.
आदू संग गाडी गाडी खेळते आदूला. ऐ अरे आदूला खूप मज्जा वाटते मग, हो ना? मम्मा गाडी गाडी खेळल्या आदू संग. दे मला, मला दे, द्या. आता मी आदूकडे देते हा, बरं का? देऊ ना? दे मला दे. सार अशी मम्मा कशी करते तसं कर. हम्म पडशील. दे मला, मला द्या. असं करा. अरे तशी नाही करायची, तुटून जाणार मग बाबा. हळूहळू हा, फेकायची नाही. लागलं का? लागलं लागलं ग गुडघ्याला.
अम्मा
ओ एवढ्या लांब जाऊन बसला.
अम्मा
ओ ग दे, तशी नाही, नीट दे, अशी सरकून दे. अरे कट्टी मी नाही खेळत, नाही खेळायची. हा हा काही नाही खेळायची. अरे तसं नाही करायचं, मग गाडी तुटून जाती. तू कर ना, असं कर, असं असं कर, हाताने कर, सोड. हा आयशा, ओ ग काय काय म्हणते मम्माला?
अम्मा
कुठे चालला? बसा बसा, बाय बाय कर, बाय. अरे बापरे, sorry sorry <laughs> sorry. Clap your hands, clap clap करा. अद्वैत बाबांना आवाज देऊ?
पप्पा
तुझं नाव सांगू?
पप्पा
ओ आदू गाडी फेकून देतोय. ओ आदू बाबा गाडी फेकून देतोय. सांगू नाव तुझं मी?
पप्पा पप्पा
पप्पा काय पप्पा
पप्पा
सांगू का तुझं नाव? सांग.
पप्पा वाव
भोपला? अरे कोण भोपलंय, कोण भोपलंय, कुठे भोपलंय? आम्ही कुठे पण लोळतो, मुंग्या असतात बाळा. सगळं झाडून झुडून सगळं क्लीन केलंय, पण कधी कधी आहे ना मुंग्या असतात. जसं की हो का इथे अशा कडेला वगैरे ना असतात मुंग्या. बघ काय आदू इथं बाऊ आहे बघ, इथे पळते. अय पोरा, तुटून जाईन ती गाडी. दे, फेकू नको, ठेवून देऊया आता आपण लांब. हम्म लांब ठेवून देऊ. हा बाय बाय कर, टाटा. अरे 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 टाटा. हां बसा गाडीवर बसा. आता मी भोपणार आहे, चल. दादा भोपलाय बघ, दादा भोपला, पप्पा भोपले, सगळी भोपली. हम्म आदुडीलाच भोप कशी येत नाही. चला तर आता आम्ही चाललोय कुठे? आरू आरू वाट बघतोय बघा कसं म्हणजे.
सायकल करायला.
हा आणि शूज बीज घालून आरू घरात आलाय, हो ना?
हा चल.
चल तर आता आम्ही चाललेलो आहोत भूर.
ए मम्मी
हम्म आदुडी लगेच करते. हम्म इथे बसा, शूज घालायचे.
चल चल
आरूला एवढी गडबड झाली आहे ना जायची. उतर खाली चल.
हे घे.
बघा चप्पल बिप्पल सगळं देतोय, घे घाल पण चल. हा मी करते सरळ, तू नको हात लावू. तर ठीक आहे चालेल, चला आता आम्ही चाललोय खाली. आरूची आणि आदूची छान झोप झालेली आहे जेवण झाल्यानंतर ना. आदुडी आम्ही निघाल्याच्या नंतर उठली पार, हो ना आदू? पाच दहा मिनिटापूर्वीच निघालेलो आम्ही. मग आदुडीचं आवरलं, आता आम्ही भूर चाललो.
चल चल चल.
हा शुनो बाय कर, बाय कर.
मी सायकल तो पण घेत आणि सायकल घेत.
आता आदुडीला शूज घालायचे. हा मारू. तर आता ह्याला शूज घालते आणि खाली घेऊन जाते आणि मग आल्यानंतर ना मग तुम्हाला भेटते.
आई सायकल काढून घे.
हो ना पिल्लू?
मम्मा
ओ काय बबडे? मम्मा थांब घालते ते. गेटचा आवाज आला ना तुम्हाला बघा, आरू पोचला पण. ए सायकल काढू नको रे तू, थांब मी काढून देते. आरू
हा ठीक आहे.
आदोडीला शूज थोडे फुकटायला लागलेत, आहे तशी पुढे जागा अजून एका बोटाची. आणि आदोडे हम्म आदूला पण बरं वाटतं. रोज रोज नाही नेत, काल नेलेलं, मग आज आरू मागे लागलं खूप जायचंच म्हणून. बाय करा सगळ्यांना, बाय. आमची ढेरी दिसतीये. हा धुडे,
चालेल.
चला उतरा, चला. अरे खाली उतर, पकडू नको असं त्याचं म्हणणं असतंय. उतर ना, नाही पकडत, उतर, पडशील बाबा तू. हा हा लावते, उतरा उतरा उतरा, चला चला. दादा गेला, चल पपडी. ओ चल, मी पण चालले, चल चल. अगं नुसतं बघत राहते हे बाळ.
मम्मा
दादाची सायकल पाहिजे ना आदूला.
काय रे?
हा स्वतःची नको म्हणतो, आरूची पाहिजे ती पण, ती मोठीवाली जी आरू चालवतो ना सध्या ती. आरू वाट बघत थांबलाय खाली. आम्ही गेलो होतो खाली, पण भाजीची गाडी आली म्हणून भाजी घेऊन परत वरती गेलेले. हो ना आदोडे, आरू खेळतोय. हा मग आपण दादा दाखवूया. दा आरू मी नसले ना की खूप फास्ट सायकल चालवतो, म्हणून मग थांबायला लागतं त्याच्यापाशीच. आरू कुठे आहे तू? गाड्या बघ, फास्ट नाही घ्यायची बा, डॉगी पण आहे, मग चावणार तुला. हळू घे, हळू हळू घ्या. असं ऐकत नाही तो, खूप फास्ट चालवतो. आणि आदूची सायकल इथे ठेवून गेलेला. हो ना आदुडे?
मम्मा
मम्मा सायकल खेळायची. चला आता मी कपड्यांच्या घड्या घालतीये आणि आता वाजले ते साडेनऊ. अजून जेवायचंय, कुकर होतोय, बाकी झालंय सगळं. पण टी व्ही बघता बघता सुद्धा रिकामं बसायचं नसतं लेडीजनी, काहीतरी काम करायचं असतं. म्हणजे कसं घरातली कामं आवरतात आणि थोडासा विरंगुळा म्हणून मग टी व्ही चालू असते. पण असं काही नसतं की रोज म्हणजे पर्टिक्युलर सिरियल पाहिल्याच पाहिजे आणि ती पाहायलाच लागते किंवा काय वगैरे, असं काही नसतं. पण काही लेडीजला आवडतात, त्यांनी बघाव्यात सुद्धा. तर ठीक आहे, चला मी आता कपड्यांच्या घड्या घालून घेते, त्यानंतर ना मग जेवण करायचंय. कुकर होतोय आणि आरू आणि आदू आत आहेत. अद्वैत आता इथे बसला होता पण तो आतमध्ये गेला परत. आणि यांचा पाय अजून मध्ये मध्ये दुखतो म्हणतात, ते टीचेस काढले ते त्यामुळे की काय कदाचित. ठीक आहे असो. मग अशी यांना खाली सायकल खेळायला घेऊन गेलेले आणि अद्वैत म्हणावी अशी सायकल खेळलाच नाही, कारण की तो काय करतो ना, तो आरूची सायकल मागतो, दादा दादा करत त्याच्या मागे मागेच त्याच्या सायकलवरनं उतरतो आणि ह्याच्या सायकलच्या मागे मागे पळतो. मग त्याला मागे बसवून आरूने एक दोन राईड मारले, पण मग आरूचं पण असतं मम्मा तो मागे बसला ना की मला फास्ट चालवताच येत नाही, उतरवू ना त्याला, असं करतो आरू सुद्धा सारखं.
तर ठीक आहे, चालेल, चला आता मी कपड्यांच्या घड्या घालून जिथल्या तिथे ठेवून देते. खरं तर ही कामं पाच सहाच्या दरम्यान करत असते, पण आज राहून गेलेलं बाहेरची कपडे काढायची, तर मग स्वयंपाक झाल्यानंतर न काढली. आणि त्याचं कारण राहिली कारण की हल्ली हल्ली आता ऊन खूप वेळ असतं आणि म्हणजे असं नाही का आपण म्हणतो ना की तिन्ही सांज ती थोडी उशिरा होती की काय बराच वेळ ऊन असतं, त्यामुळे मग आरूला लवकर नेता येत नाही सायकल वगैरे खेळायला. साडेपाच वाजता सुद्धा खूप ऊन असतं, त्यामुळे मग सव्वा सहाला आम्ही गेलेलो खाली आणि मला वाटते काहीतरी सात दहाला का काय मग वरती आलो. मग फ्रेश वगैरे होईपर्यंत साडेसात झाले. मग त्यानंतर त्या दोघांना दूध दिला आणि आम्ही दोघांनी चहा घेतला. तोपर्यंत सा आठ जवळपास आठ वाजलेच होते. आणि मग त्यानंतर ना स्वयंपाक पण पेंडिंग होता आणि मग आदू पण थोडा किरकिर करत होता, मग आदू सोबत थोडा वेळ खेळले वगैरे आणि मग स्वयंपाकाला लागले. तर आता साडेनऊ झालेत, त्यामुळे मग कपडे राहिली बाहेरची काढायची. आणि तर ठीक आहे, चालेल, चला आता कपड्यांच्या घड्या घालून घेते आणि मग नंतर ना जेवण करणार आहे. कुकर झालाय बहुतेक, वास यायला लागलाय आता, जरा बारीक करून ठेवत असते तीन शिट्ट्या झाल्यानंतर ना. तर ठीक आहे, चला.